नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात माझा आवाज हा चॅनल. तर मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाअंतर्गत महामंडळांना केंद्र सरकारचा 305 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याच माध्यमात राज्यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत असलेल्या महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ या महामंडळांना केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाने 305 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. राज्यांच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांच्या केंद्र शासनास याबाबतचा प्रस्ताव पाठविला होता. त्या अनुषंगाने नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे, महात्मा फुले विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अमोल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभागाचे अपर सचिव प्रशांत वाघ, महामंडळाचे महाव्यवस्थापक प्रशांत गेडाम, IT तंत्रज्ञ विशाल पगारे यांनी निधीबाबत आराखडा तयार केला होता. श्री गेडाम यांनी दिल्ली येथे उपस्थित राहून केंद्र शासनास हा कृती आराखडा तसेच प्रस्ताव सादर केला होता. प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजना म्हणजेच PM Ajay यांच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमधून कॉमन फॅसिलिटी सेंटर व कृषी प्रक्रिया युनिट उभारण्यात येणार आहे. महात्मा फुले महाविकास मंडळांच्या माध्यमातून राज्यातील रत्नागिरी, नागपूर, नाशिक व जळगाव ही सेंटर उभा करण्यात येणार आहे. कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणजेच CFC व कृषी प्रक्रिया युनिटच्या माध्यमातून या जिल्ह्यातील अनुसूचित जातींच्या शेतकऱ्यांच्या कंपन्या व त्या परिसरातील किमान 100 किलोमीटर क्षेत्रातील अनुसूचित जातींच्या लोकांना यांचा उपयोग होणार आहे. आणि याच माध्यमातून जे अनुसूचित जाती आहे शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या आर्थिक स्तर उंचावण्यासाठी हा एक शासनाचा प्रयत्न आहे, त्यासाठी आर्थिक तरतूद करून देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून ही कृषी केंद्रे कृषी प्रक्रिया, कोल्ड स्टोरेज, पॅकेजिंग आणि बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेज यासारख्या अत्यावश्यक सुविधा पुरवतील. उद्देश कृषी आणि संबंधित प्रक्रियामध्ये उत्पादकता आणि कार्यक्षमता वाढवणे. ही केंद्रीकृत म्हणून काम करतील, जेथे अनुसूचित जाती समुदायांच्या सदस्यांना ज्यांचे जीवनमान आणि आर्थिक संधी सुधारण्यासाठी सामायिक संसाधने आणि पायाभूत सुविधा मिळू शकणार आहेत. कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणजेच CFC बरोबरच या समाजातील युवकासाठी कौशल्य प्रशिक्षण योजना देखील राबवण्यात येणार असून त्यासाठी 110 कोटी रुपयांचा निधी तर पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 90 कोटी रुपयांचा निधी या आराखड्यामध्ये या आराखड्यामध्ये करण्यात आलेला आहे. कौशल्य विकासाचा उपक्रम उद्देश विशेषतः अनुसूचित जाती समुदायातील व्यक्तींना लक्ष्य करून कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. त्यातून युवकांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात येऊन रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि त्याचबरोबर अनुसूचित जातीतील समुदायातील व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि शाश्वत उत्पन्न निर्मिती करण्यासाठी क्रिया प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कृती आराखडा मंजूर करण्यात आला आहे. महात्मा फुले विकास महामंडळाच्या माध्यमातून कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणजेच CFC आणि कृषी प्रक्रिया युनिट कार्यरत होणार असल्याने क्लस्टर डेव्हलपमेंट योजनांचा औद्योगिक विकास साधला जाण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक सामाजिक न्याय या माध्यमातून जे काही जातीतील लोक आहेत ती शेती करत आहेत आणि शेतीपूरक व्यवसाय आणि त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी एक शासनाचा हा एक प्रयत्न आहे आणि त्यासाठी त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आणि त्यांना आर्थिक स्तरामध्ये उंचवण्यासाठी हा एक केलेला शासनाने प्रयत्न आहे आणि त्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तुर्तास येथे थांबतो, तुमची रजा घेतो आणि पुन्हा व्हिडिओत अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.